Guys, welcome to our Juristube channel. There is legal tricks and tips for you. तर सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे पुणे कार ॲक्सिडेंट. यामध्ये नामवंत बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने दारू पिऊन भरधाव वेगाने गाडी चालवून दोन जणांना धडक दिली. यामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे अगरवाल फॅमिलीतील तीन पिढ्यांना जेलमध्ये जावं लागलं. यामध्ये वेदांत अगरवाल याने दारू पिऊन गाडी चालवून दोन जणांना ठार केल्यामुळे त्याला अटक करण्यात आली. त्याचबरोबर त्याचे वडील विशाल अग्रवाल यांनी जाणीवपूर्वक मुलाकडे दुर्लक्ष केले, त्याचबरोबर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, यामुळे त्यांनाही अटक करण्यात आले. तसेच त्याचे आजोबा सुरेंद्र कुमार यांनी त्यांच्या ड्रायव्हरला किडनॅप करून त्यांना हवा तो जबाब देण्यासाठी प्रेशराईज केलं, यामुळे त्यांना IPC section 365 व 368नुसार अटक करण्यात आलं. तर यामध्ये चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे वेदांत अगरवालला ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्टखाली ट्रीट करण्यात आलं. तर ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्टखाली ट्रीट का करण्यात आलं? तर या कायद्यानुसार ज्युव्हिनाईल म्हणजे 12 ते 18 या वयोगटातील आरोपी. तर वेदांत अगरवालचं वय हे 18 वर्षाखालील असल्यामुळे त्याला ज्युव्हिनाईल म्हणून ट्रीट करण्यात आलं. त्याचबरोबर त्याच्या वडिलांनी जाणीवपूर्वक मुलाकडे दुर्लक्ष केल्यामुळे सेक्शन 75 ऑफ JJ ॲक्टनुसार त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर पब ओनर की ज्यांनी 18 वर्षाखाली असलेल्या मुलाला अल्कोहोल सप्लाय केला, त्यामुळे त्यालाही as per section 77 of JJ ॲक्टनुसार त्याच्यावरही कारवाई करण्यात आली. तर ॲडल्टने सेम गुन्हा केला तर त्याला अटक करून तुरुंगात ठेवलं जातं, परंतु जर ज्युव्हिनाईलने सेम गुन्हा केला तर त्याला बालसुधारगृहात ठेवलं जातं. तर असा भेदभाव का बरं? तर बालसुधारगृहात ठेवण्याचं कारण म्हणजे जर ज्युव्हिनाईलला तुरुंगात ठेवलं तर त्याला सुधारण्याची संधी न मिळता तो अपराधी बनण्याची शक्यता जास्त असते, म्हणून त्याला ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्टनुसार त्याला बालसुधारगृहात ठेवलं जातं. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.